Preview.
नमस्कार. सध्या भंडारा जिल्ह्यामध्ये अठ्ठेचाळीस तासापासून मुसळधार पाऊस सुरू आहे आणि या पावसामुळे सर्वत्र नद्या आणि नाले हे तुडुंब भरून वाहत आहेत. अशातच आपण पोहोचलो आहोत सुकळी या ठिकाणी. सुकळीवरून भंडाऱ्याला जाणारा हा जो रस्ता आहे या रस्त्यावर अ, खूप मोठ्या प्रमाणात पुराचे पाणी वैनगंगा नदीचे हे साचलेले आहे आणि त्यामुळे अ, भंडारा भंडाऱ्याला जाणारे येणारे जे प्रवासी आहेत त्यांना अ, कितीतरी अंतर काटून अ, तो प्रवास करावा लागत आहे. तर आणि त्याच्यानंतर येथील जे अ, विद्यार्थी जे आहेत, काही विद्यार्थी अ, भंडाऱ्याला जातात आणि काही विद्यार्थी मांडळ मांडळच्या शाळेला जातात. तर मांढळ अ, सुकळी आणि सुकळी भंडारा असे दोन्ही रस्ते बंद पडले आहेत. अ, त्यातल्या त्यात मुसळधार पावसासोबत संजय सरोवराचे काही दरवाजे खुले करून पाणी सोडण्यात आला आणि त्यामुळे सुद्धा अ, इथं पाण्याची पातळी खूप वाढलेली आहे आणि याच्या शेतकऱ्यांची जे शेती आहे ते पूर्णतः अ, बुडून अ, पीक नुकसान झालेलं आहे. तर आपण जाणून घेऊ इथून जाणारे जे प्रवासी आहेत भंडाऱ्याला जाणारे, तर ते त्यांची कशी अ, इथं अ, दुर्गती होत आहे. तर काय म्हणता साहेब, आपण कुठे जात आहात?
मला भंडाऱ्याला जायचं आहे. आता मी सध्या गोंदियाहून आलेलो. मला असं वाटलं की आपण लवकर पोहोचू शकतो बा भंडाऱ्याला, परंतु काही आपण पोहोचू नाही शकलो. इथे इथं पावसाचा इथं प्रकार इथं घडलेला आहे. इथून काही कोणी व्यक्ती जाऊ शकत नाही आणि विद्यार्थीसुद्धा जाऊ शकत नाही. मोठा त्रास होऊन राहिला. माननीय मुख्यमंत्री साहेबांना थोडं कळायला पाहिजे आणि देवेंद्र फडणवीस साहेब यांना थोडा सुद्धा कळायला पाहिजे की साधारण अर्थी माणसाला जाण्याची एवढी तपस्या होऊन राहिलेली आहे. पुन्हा शेती डुबलेली आहे, वाहनसुद्धा जाऊन नाही राहिलं आणि शिक्षणासाठी जे विद्यार्थी जातात त्यांनासुद्धा तकलीफ आहे.
तर पाहत आहात आपण मोठ्या प्रमाणात येथील नागरिकांनी पूर पाहण्याची गर्दी केलेली आहे. पूर आलेला आहे आणि या पुरामुळे जे सुकळी आणि मांडळ रोडवरील जो नाला आहे त्या नाल्यामध्ये येथील शेतकऱ्यांना अ, स्वतःच्या शेतीच्या कामासाठी जाण्यासाठी मोठ्या प्रमाणात काटेवरची कसरत करावी लागत आहे. तर आपण पाहू शकता या ठिकाणी मजूर वर्ग आहे आणि यांची शेतीसुद्धा नाल्याच्या त्या साईडला आहे. तर अ, आपण जाणून घेऊ यांना कशा प्रकारे कसरत करावी लागते. काय सांगाल तुम्ही, एवढ्या पाण्याच्या प्रवाहामध्ये तुम्ही इथून जाता तर काय वाटतं तुम्हाला?
आम्हाला भीती वाटते, पण आपल्या शेतीसाठी जावंच लागते आम्हाला.
तर वाढत्या पुरामध्ये येथील शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. यांची रोवणी झालेली होती आणि या पुरामुळे पूर्ण संपूर्ण धान पीक जो आहे यांचं उद्ध्वस्त झालं आहे.
तर जाणून घेऊ आपण येथील शेतकऱ्यांकडून काय काय म्हणणं आहे तुमचं. तुमचे अं, धानाची लागवड झालेली होती का?
लागवड झालेली आहे. धानाची लागवड होऊन सनी पंधरा दिवस झालेले आहेत आणि हा पाणी अतून आता संजय सरोवरच्या सोडून सनी धानाची प- प- पूर्णपणे नुकसान झालेली आहे. तरी गव्हर्नमेंटची माझ्याकडून हेच विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर आमचे धानाचे जे बी नुकसान झाले त्यांचे पंचनामा करून सनेरी आम्हाला सम सरसकट नुकसान भरपाई करून द्यावी. आणि हा एकच वर्ष नाही आहे, कंटिन्यू हा तीन तीन वर् तिसरा वर्ष चालू आहे. अ, पुरामुळे आमच्या शेताची नुकसान होत आहे. मागच्या वर्षी पण झालेली होती, त्यावेळेस पण ते आम्हाला काही पंचनामा करून सुद्धा नुकसान भरपाई अजून मिळालेली नाही आहे.
तर पाहून राहिले तुम्ही, सलग तीन वर्षापासून सतत या ठिकाणी पूर येत आहे आणि पुराच्या मुळे येथील शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. येथील अ, शेतकरी वर्गाने शासनाकडून अ, मोठ्या प्रमाणात पंचनामे करून नुकसान भरपाईची मागणी केलेली आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.